नमस्कार, मी Sneha Jadhav. A B nine T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
देशभरात रामनवमीचा उत्साह, अयोध्येतील भगवान श्रीराम यांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. नागपूर जिल्हा आपल्याला माफियामुक्त करायचा आहे, एकाही रेती माफियाला सोडणार नाही, असा इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या सभेत दिलाय. युपीएससीचे निकाल जाहीर, आदित्य श्रीवास्तव देशात प्रथम तर अनिमेश प्रधान देशात दुसरा. मुंबई ठाण्यासह राज्यात उष्णतेची लाट. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील पूर्व विदर्भातील प्रचार आज सहा वाजेपर्यंत थांबणार. रामनवमीनिमित्त गिरगावमधील राम मंदिरात भाविकांची गर्दी. मुंबई विमानतळ नऊ मे रोजी मान्सूनपूर्व कामे करण्यासाठी सहा तास राहणार बंद. निवडणुकीनंतर कुटुंबातील संबंध सुधारतील, सुनेत्रा पवार यांचे सूचक विधान. पुण्यात निवडणूक प्रशिक्षणादरम्यान गैरहजर राहणाऱ्या पाच हजार कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.